नमस्कार, आज आपण बनवणार आहोत आंब्याचा आम्रखंड आणि त्याच्यासाठी मी इथे एक आंबा घेतलेला आहे. आंबा आपल्याला घट्ट रस होईल अशाच पद्धतीचा घ्यायचा आहे. त्याच्यासोबत थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. एक बाऊल दही घेतलेला आहे, ताजं दही घ्यायचं आहे आपल्याला, आणि एक वाटी पिठी साखर. चला तर आता आम्रखंड बनवायला सुरुवात करू. आता आपल्याला आधी दह्याचा चक्का बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी इथे कापड घेतलेला आहे. या कापडामध्ये आपल्याला दही बांधून घ्यायचं आहे. दह्यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. दही शक्यतो कमी आंबटच घ्यायचं. आता हे व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातलं पूर्ण पाणी निथळून जाईल. अशा पद्धतीनं गाठ मारायची. दही आपलं बांधून झालेलं आहे. आता आपल्याला याचा चक्का बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपण ह्याला कशाला तरी अटकवून ठेवायचं, म्हणजे याच्यातलं पूर्ण पाणी निथळून जाईल. 5-6 घंटे राहू द्यायचं असंच, म्हणजे एकदम छान चक्का तयार होऊन जाईल आपला. मी आधीच चक्का तयार करून घेतलेला आहे. बघा, 5-6 तास झाल्याच्या नंतर अशा पद्धतीचा चक्का तयार होते. एकदम पाणी चाललं जाते त्याच्यामधलं आणि घट्ट चक्का आहे हा. चला तर आता पुढच्या कृतीला सुरुवात करू. आता आंब्याचे साल काढून घ्यायचे आहेत आपल्याला. आम्रखंडाची रेसिपी पुरीसोबत पोळीसोबत पण छान लागते खायसाठी आणि तशी पण थंड थंड खायला चांगलं लागते आम्रखंड. आंब्याचे साल काढून घेतले. आता त्याचे असे चाकूने छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, म्हणजेच आपल्याला मिक्सरमधून फिरवून घेता येईल. आता हा चिरून घेतलेला आंबा मी मिक्सरला फिरवून घेते. आपल्याला हा आंबा तसाच फिरवायचा आहे, याच्यामध्ये साखर वगैरे काही टाकायची नाही, कारण याच्यामध्ये जर साखर टाकली तर आपला आम्रखंड पातळ होऊन जाईल. त्याच्यामुळे आपल्याला साखर नंतर टाकायची आहे. आता मी हे सर्व मिक्सरला फिरवून घेते. आंब्याचा रस तयार आहे, आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता आपण पुढची कृती करू. एक बाऊल घेतलेला आहे मी. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक चाळणी ठेवायची आहे आणि चाळणीवरती हा तयार केलेला चक्का टाकून घ्यायचा आहे दह्याचा. याच्यामधून काढल्यामुळे चक्का एकदम प्लेन होऊन जाईल आपला आणि आम्रखंडही खूप छान लागेल खायसाठी.
अशा पद्धतीनं काढून घ्यायचं आहे आपल्याला चाळणीमधून. बघा किती मस्त निघत आहे. बघा चाळणीमधून कसा प्लेन चक्का तयार झालेला आहे. अशा पद्धतीनं काढून घ्यायचा. आपण हे मिक्सरमध्ये नाही फिरवू शकत, कारण मिक्सरमध्ये जर फिरवलं तर चक्का एकदम पातळ होऊन जाईल. चक्का थोडासा फिरवून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं, म्हणजे चांगला फेटला जाते तो. आता त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचे आहेत, साखर टाकायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीने टाका, दही आंबट कमी जास्त बघून. मी इथे गळवाट बाऊल साखर टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीने टाकू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आपलं. साखरही छान विरघळलेली आहे चक्क्यामध्ये. आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे हा मिक्सरमधून काढून घेतलेला आंब्याचा रस. इथे मी एक आंब्याचा रस घेतलेला आहे, आता तो पूर्ण टाकून देते ह्याच्यामध्ये. आंब्याचा रस टाकून घेतलेला आहे आपण चक्क्यामध्ये. आता हेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, मस्त फेटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही याच्यात थोडंसं इसेन्सही टाकू शकता, तुम्हाला जो फ्लेवर आवडते तो. तसं तर आंब्याचा फ्लेवर असल्यामुळे आंबा छान लागते, किंवा विलायची टाकू शकता.
फिरवून झालेला आहे आणि अशा पद्धतीनं तयार आहे आपला आम्रखंड. आता कलरसाठी आपल्याला थोडासा पिवळा कलर टाकायचा आहे त्याच्यामध्ये, म्हणजे छान आंब्याचा कलर दिसते. आता हे कलर व्यवस्थित मिक्स करून घेऊ याच्यामध्ये. बघा कलरमुळे मस्त वाटते. सर्व कलर छान आपण मिक्स करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला वाटले तर तुम्ही तुमच्या आवडीचे अजून ड्रायफ्रूट टाकू शकता याच्यामध्ये. थोडीशी ड्रायफ्रूट तयार आहे आम्रखंड. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.